चिकन मस्तपैकी धुवून झालेलं आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये टाकून घेऊया. मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे. एक पाच मिनटं त्याला झाकण ठेवून देऊया आणि मग त्याच्यामध्ये पाणी मिक्स करूया. हे पहा मित्रांनो, आपलं चिकनचं कालवण तयार झालेलं आहे. मस्त त्याला कट आलेला आहे, ती मस्त झालेलं आहे, पाहू शकता. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे आहेत सगळे, मजेत ना? तर आज बनवणार आहे मी चिकन. मी नॉनव्हेज खात नाही, पण घरच्यांसाठी बनवत असते. तर आज बनवणार आहे मस्त झणझणीत चिकन रस्सा. तर चला आपण बनवूया. सर्वप्रथम आपण कांदा भाजून घेऊया. कांदा भाजण्यासाठी थोडंसं तेल टाकलेलं आहे मी. लालसर कांदा भाजायचा आहे आपल्याला. हे पहा, आपला कांदा असा मस्त लालसर भाजत आलेला आहे. अजून थोडा एक दोन तीन मिनटं भाजून देऊया. आपला कांदा भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये खोबरं भाजून घेऊया. आपला सगळा मसाला भाजून झालेला आहे. आता थोडासा टोमॅटो भाजून घेऊया आपण. आपला मसाला सगळा भाजून झालेला आहे. थोडा त्याला थंड होऊ देऊया आणि मग मिक्सरमधून बारीक करून घेऊया. पाहू शकता, मस्त ताजी ताजी कोंबडी कापून आणलेली आहे. तर आता मस्त याला दोन तीन पाण्याने धुवून घेऊया स्वच्छ. आपला मसाला आता एकदम थंड झालेला आहे, तर आपण त्याला एकदम बारीक वाटून घेऊया. त्याच्यामध्ये मी एक तीन चार चमचे तेल टाकून घेतलेले आहे आणि तेल पहा आता आपलं मस्त गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता मस्त आपण वाटण केलेला मसाला टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये घरगुती मसाला पण टाकून घेऊया आपण. मी खडे मसाले टाकले नाही, कारण आम्ही जो घरी मसाला बनवतो त्याच्यामध्ये सगळा मसाले टाकलेले असते, त्याच्यामुळे मी काही खडा मसाला भाजून टाकलेला नाहीये. मित्रांनो, हे पाच सगळे मसाले मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. मटन मसाला, चिकन मसाला, हळद, धने पावडर वगैरे. आणि मस्त आता यांना मिक्स करून तेल सुटूपर्यंत हलवत राहूया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. मसाला एक पाच मिनिटं झाकून ठेवलेला आहे. पाहू शकता थोडं थोडं त्याला तेल सुटत चाललेलं आहे मस्तपैकी. पाहू शकता मसाला मस्त भाजलेला आहे, तेल आपलं सुटायला लागलेलं आहे छानपैकी. तर आपण त्याच्यामध्ये आता चिकन टाकून घेऊया. चिकन मस्तपैकी धुवून झालेलं आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याला मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया मित्रांनो.
मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून ठेवलेले आहे. एक पाच मिनटं त्याला झाकण ठेवून देऊया आणि मग त्याच्यामध्ये पाणी मिक्स करूया. हे पहा, झाकण ठेवलेले, पाच मिनटं ठेवून देऊया त्याला. पाहू शकता मित्रांनो, त्याच्यामध्ये मी गरम पाणी ओतलेले आहे आणि तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ओता, म्हणजे तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा टाकलेला आहे मस्तपैकी. आता शिजून देऊया. पाहू शकता आपलं चिकन मस्त उकळतंय. पाहू शकता मित्रांनो, आपलं कालवण आता मस्तपैकी शिजलेलं आहे. कोणाकोणाच्या घरात चिकन असं नॉनव्हेज वगैरे असलं तर भूक लागते सर्वांना. आमच्या घरात तर तसंच आहे, नॉनव्हेज असलं की खूप लवकर भूक लागते. बाकीचं असं व्हेज असेल तर काय जास्त भूक लागत नाही आहे. पण मस्त असं पाहू शकता किती छान कट आलेला आहे आणि मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आता गरम गरम वाढून घेऊया. हे पहा मित्रांनो, आपलं चिकनचं कालवण तयार झालेलं आहे. मस्त त्याला कट आलेला आहे, ती मस्त झालेलं आहे, पाहू शकता. आणि इकडे आपण ज्वारीच्या गरम गरम भाकऱ्या पण केलेल्या आहेत. हे पहा, आता आपण मस्तपैकी चिकनचं कालवण घेतलेलं आहे. चला आता घरच्यांना जेवायला वाढते मस्तपैकी. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.